नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी पनीर फिंगर्स. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता बघूच आपण. क्रिस्पी पनीर फिंगर्स पाहतोय आपण, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आवाज कदाचित येत असेल, पाहू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेत बघा. आवाज येतोय का? हे बघा, सॉस बरं घ्यायचा आणि खायचं. मस्त संध्याकाळसाठीचं स्नॅक्स तुम्हाला होऊ शकतो, मुलांनासुद्धा आवडू शकतो. तुम्ही पाहू करून पहा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची recipe आपण पाहूया. पनीर फिंगर्स बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. इथे इथे आपण घेतलं आहे बघा, पनीर घेतले. सगळ्यात आधी सांगते, पनीर आहे त्याचे असे उभे पीसेस करून घेतलेले आहेत. इकडे बघा तिखट घेतलेलं आहे आपण, मिरची पावडर, हळद आहे इथे, ते आपण काळं मीठ घेतलेलं आहे, ओवा आहे, बेसन पीठ घेतलं आहे पाव कप, आणि इथे चाट मसाला घेतला आहे, आलं लसूणची पेस्ट घेतली एक पाव चमचा, कसुरी मेथी बघा अगदी किंचित लागले घेत घेतली आपण, आणि इथे कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्या मॅरिनेशनची सुरुवात करूया. या पनीरच्या पीसेसवर आपल्याला हे पाव चमचा आपण काळा मीठ घेतलेला आहे, काळं मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद, इथे पाहू शकता तिखट पावडर, मिरची पावडर म्हणा, अगदी अर्धा चमचा. तुम्ही तुमची किती मिरची पावडर तुमच्या जर घरगुती मसाला असेल तर तो किती तिखट आहे त्याच्यावर तुम्ही वापरू शकता. अगदी पाव चमचा आहे, पाहू शकता तुम्ही. आपण चाट मसाला घेतला आहे, अगदी कमी आहे. आता आपल्याला हे सगळं ह्याला कोट करून घ्यायचं आहे, आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. असं व्यवस्थित लावून घ्यायचं, व्यवस्थित कोट झाले पाहिजेत मसाले त्याला. इथे बघा आपलं हे कोट करून मॅरिनेट करून तयार आहे. आता आपल्याला ह्याची स्लरी बनवायची आहे हे डीप करण्यासाठी, ते आता आपण बनवून घेऊया. इथे बघा आपण एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. परत एकदा आपल्याला हे काळं मीठ थोडं, हळद एक पाव चमचासुद्धा हळद नाही, बघ पाहू शकता तुम्ही, त्याच प्रमाणात तुम्हाला टाकायचं आहे. मिरची पावडर, ह्याच्यामध्ये आता आपल्याला ही कसुरी मेथी अगदी कमी टाकायची नाही तर ते कडवट लागू शकतात.
ओवा बघा, थोडासा ओवा, आलं लसूणची पेस्ट आपल्याला ह्या स्लरीमध्येच टाकायची. हे बघा, जेवढी घेतली होती आपण तेवढी सगळी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. हे बघा, हे आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन घेताना कायम चाळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गाठी मोडून जातील. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याची स्लरी बनवून घ्यायची. इथे बघा, आपली ही बेसनची स्लरी बनवून तयार आहे. बघा, तुम्ही बघू शकता, ही एवढंच आपल्याला पातळ किंवा घट्ट हवं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ किंवा घट्ट नको, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित कोट होऊन एक्स्ट्राचं आहे ते आपलं गेलंसुद्धा पाहिजे. आता आपण हे कॉर्नफ्लेक्स आहे त्याचा चुरा करून घेऊया. इथे बघा, प्लेट घेतले आणि हे जे कॉर्नफ्लेक्स घेतले आपण ते ह्याच्यामध्ये घेऊया. त्याचा आपल्याला असे चुरा करून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लेक्स व्यवस्थित चुरून झालं आहे, ह्याच्यापेक्षा काही जास्त बारीक करण्याची काही गरज नाही आहे, एवढं ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा आपण स्लरी घेतली आपली आणि हे कॉर्नफ्लेक्स घेतले. तेल एका बाजूला तापायला ठेवले आपण. आता काय करायचं आहे, हे जे कोट केलेले आपण जे पनीर आहे ते आपल्याला ह्या स्लरीमध्ये डीप करायचं आहे. बघा, व्यवस्थित कोट करून घ्यायचं. असे कोट झाले की याला कॉर्नफ्लेक्समध्ये टाकायचं. असं व्यवस्थित त्याला कॉर्नफ्लेक्स लावून घ्यायचे. बघा, या पद्धतीने आपल्याला सगळे आता व्यवस्थित आधी कोट करून घेऊया आपण. इथे बघू शकता आपण हे सगळं कोट करून घेतलेलं आहे कॉर्नफ्लेक्सनी. तेल आपण तापायला ठेवलं होतं, तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला एक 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 करत ह्याला सोडायचं आहे ह्याच्यामध्ये, तेलामध्ये. सतत नाही हलवायचं, पनीरचे पीसेसचा चुरासुद्धा होऊ शकतो, कदाचित तुटू शकतात. मग त्यांना थोडं सेट झाले की मगच आपण त्याला हलवायचं. आपले हे फ्राय करून रेडी, लाल झालेत बघा. आपल्याला हे आता बाहेर काढायचं, पेपरवर आपण काढून घेऊया. हे बघा, या पद्धतीनेच आपण जे उरलेले आहेत आपले ते फ्राय करून घेणार आहोत. दुसरीसुद्धा बॅच तयार आहे.
तर तुम्ही आपले फ्राय करून तयार आहे. आता आपण याला सर्व करूया. आपण सर्विंगची प्लेट घेतली, त्याला सॉस घेतला आहे आपण. आता आपण ह्याला सर्व करतोय. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. आणि इंस्टाग्रामलासुद्धा आपल्याला आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. aaswadmejwanicha हेच अकाउंटचं नाव आहे, तिथे तिथेसुद्धा फॉलो करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.